पैठण ते छत्रपती संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणारी 700 मिलीमीटरची सर्वात जुनी असलेली जलवाहिनी फुटली असल्याची माहिती समोर आली आहे. पैठण ते छत्रपती संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनी फुटल्याने आज लाखो लिटर पाणी वाया गेलंय. पाहुयात.
फुटलेल्या जलवाहिनीच्या ठिकाणी स्थानिक फारोळा जलशुद्धीकरण केंद्र येथील कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी करून वरिष्ठांना घटनेची माहिती वार जुनी पद कुठलाही निर्णय प्रशासनाने घेत नसल्याने लाखो लिटर पाणी वाया जात आहे. 700 मिमीची ही पाईपलाईन फुटल्याने पाणी वाया जात असून तब्बल 5 तासांपेक्षा जास्त वेळ पाईपलाईन दुरुस्तीकरिता लागणार असल्याचा अंदाज कर्मचारी यांनी वर्तवला आहे. अद्याप वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली नसल्याने दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झालेली नाही. छत्रपती संभाजीनगर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनी फुटल्याने संयोगनगर, प्रकाशनगर आणि खाजगी कंपनीच्या आवारात मोठ्या प्रमाणावर पाणी साचत तळ्यांचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तसेच नवीन पाणी पुरवठा करणारी जलवाहिनीच्या नालीतही मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. Ravindra Gaikwad, MCN News, Bidkin.